नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गणेश तायडे, Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, सततचा पाऊस पडत आहे, त्याचबरोबर बरेचसे शेतकऱ्यांना जे आहे का ज्यांचा खोडवा प्लॉट आहे समजा, त्यांना ओढ लागलेली की तुम्ही आम्हाला कंटिन्यू अपडेट देत राहा, जे बाजारभाव आहे त्यांच्याविषयी अपडेट देत राहा. तर त्याविषयी आज आपल्याला चर्चा करायची आहे. त्याचबरोबर चालू वर्षाला जे अद्रकीची जी लागवड बघता आपल्याला आपला प्लॉट फास्टमध्ये कसा डेव्हलप झाला पाहिजे त्याविषयी आपल्याला चर्चा करायची आहे. त्याचबरोबर प्लॉटचं जे नवीन जो स्टंप निघणार आहे त्याची जाडी कशी वाढली पाहिजे त्याविषयी आपण चर्चा करणार आहे. त्याआधी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम एक साधारणपणे तुमचा प्लॉट जरी एक 50-60 दिवसाच्या आसपास झालेला ते आहे आता मॅक्झिमम सगळ्या शेतकऱ्यांचे, पण त्याची जरी स्टंपची जाडी जर वाढलेली नसेल तर अशा वेळेला आपल्याला 1 एकर क्षेत्रासाठी ड्रिपमधून आपल्याला कॅल्शियम नायट्रेट 5 किलो, बोरॉन आपल्याला अर्धा किलो आणि 13-0-45 हे जे आपल्याला जे आहे का एक 5 किलो हे तिन्ही आपल्याला औषधी एकत्र करून आपल्याला ड्रिपमधून आपल्याला ते द्यायचे आहे. ड्रिपमधून वापस जर कंडिशन नसेल तर आपल्याला त्याची आपण ड्रिंचिंग करू शकतो. आणि बरेचसे शेतकऱ्यांचे कमेंट पण आल्या होत्या की वापसच नाही तर खत कसे सोडा, अशा वेळेला थांबून घेतलेलं तरी चालेल, काही अडचण नाहीये. पण याला ऑप्शन म्हणून जर आपण फॉस्फरस सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया PSB आणि KMB potash solubilising bacteria KMB ते आपण जरी ड्रिपमधून किंवा मग ड्रिंचिंग जरी केली तरी काही हरकत नाही. स्टंपची जाडी वाढण्यासाठी, त्याचबरोबर कंदाची साईज वाढ होण्यासाठी आपल्याला चांगल्या प्रकारे मदत होणार आहे. शेतकरी मित्रांनो, हे तर करणारच आहेत. हे जर करत असाल आपण तर आपण यामध्ये पांढरी मुळी जास्तीत जास्त वाढ होण्यासाठी आपण त्याला जे आहे का मायक्रोरायझा आपण त्यामध्ये आपण घेऊ शकतो. ते घेतल्याने आपल्या जमिनीमधील जो ताणतणाव येतोय पिकाला तर तो निघण्यासाठी आपल्याला मायक्रोरायझा काम करणार आहे. त्याचबरोबर आपल्या पिकाची चांगल्या प्रकारे पांढरी मूळ जी आहे ती वाढ होण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे. जर आपल्याकडे वापसा कंडिशन जर असेल, आपण ड्रिपनं जर औषधी सोडू शकत असेल तर आपल्याला 13-0-45 5 किलो बोरॉन घ्यायचा आहे, कॅल्शियम नायट्रेट ते घ्यायचं आहे. ते झाल्यानंतर एक 4 दिवसाच्या अंतराने आपल्याला आपल्या प्लॉटच्या फुटवा जास्तीत जास्त वाढ होण्यासाठी आपल्याला 0-60-20 द्यायचा आहे. त्याचबरोबर आपण प्रोटीन हायड्रोलायसिस जे अमोनो ॲसिड असतं किंवा मग एल सिस्टीन असतं तर ते आपल्याला त्यामध्ये घ्यायचं आहे. ते आता प्रत्येक कंपनीचे वेगळे वेगळे डोस आहे, त्यानुसार आपल्याला ते घ्यायचं आहे. माझ्याकडे वेगळ्या कंपनीचं आहे, तुम्ही तुमच्या भागामध्ये जे मिळतं समजा आपलं प्रोटीन हायड्रोलायसिस हे लक्षात राहून द्या. त्याचबरोबर 0-60-20 हे आपल्याला घ्यायचं आहे. हे घेतल्यानंतर आपले एक 4 ते 5 दिवसानंतर आपल्याला एक डोस जो आहे का तो आपल्याला 13-40-13चा आपल्याला द्यायचा आहे. साधारणपणे 4 ते 5 किलोपर्यंत आपण दिलं तरी काही हरकत नाही आहे. त्याचबरोबर आपण 14-48 जर दिलं वेगळं ऑप्शनला तरी काही हरकत नाहीये. हे आपण रासायनिक खतामध्ये सांगितलं. जर वापसच कंडिशन नसेल तर मग आपण एक वेळेस आणखीन एक 8 ते 10 दिवसानंतर आपण फॉस्फरसच्या बॅक्टेरिया, त्याचबरोबर आपल्याला पोटॅशच्या बॅक्टेरिया दिल्या तरी काही हरकत नाहीये. आणि दुसरा विषय म्हणजे आता बाजारचे जे भाव आहे, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये व्यापाऱ्यांना विचारलं, त्यांनी सांगितलं की एक साधारणपणे खोडवा प्लॉट जरी असेल तर जुना माल 85 रुपयापासून तर एक 9,000 रुपयापर्यंत खरेदी केली जात आहे. मालाची गुणवत्ता जशी आहे त्या हिशोबाने हे रेट आहे शेतकरी मित्रांनो. त्याचबरोबर नवीन मालाचे जे दर आहे ते एक साधारणपणे 1000 रुपयापासून तर एक 1500 रुपयापर्यंतचे दर आहे शेतकरी मित्रांनो. त्याचबरोबर जर डागी माल असेल तर डागी मालाचे जे दर आहे 3000 पासून तर एक 3500 रुपयापर्यंत. हे जे रेट दिले शेतकरी मित्रांनो, हे व्यापाऱ्याकडनं रेट घेतलेले आहे, व्यापाऱ्यांनी रेट दिलेला आहे. तुमचे माल जसं असेल तसे तुमचे जे रेट आहे ते ठरवले जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण चर्चा केली की आपल्या प्लॉटची जाडी कशी वाढवली पाहिजे, त्याचबरोबर आपण आपल्या मार्केटचा जो बाजारभाव काय आहे त्याविषयी आपण चर्चा केली. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक जरूर करा आणि तुमचे जे शेतकरी मित्र असेल त्यांना पाठवण्यासाठी मदत करा. धन्यवाद.